चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत विविध विकास कामांचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते संपन्न. झेडपीत वेगळी चूल मांडणाऱ्या भाजपाला पालकमंत्री गुलाबराव पाटलांकडून युतीधर्म पाळण्याचा सल्ला. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत मुख्य मार्केट यार्ड व गलंगी सब यार्ड येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन प्रसंगी नामदार गुलाबराव पाटील, पालकमंत्री जळगाव, आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता सोनवणे, घनश्याम अग्रवाल, जिल्हा बँक संचालक सभापती नरेंद्र पाटील, उपसभापती विनायक चव्हाण, सर्व संचालक आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. या माध्यमातून शेतकरी व व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी पुढील महत्त्वाची कामे सुरू होत आहेत. शॉपिंग व हॉल दोन कोटी वीस लाख रुपये, गोडाऊन नंबर एक आणि दोन शहाण्णव लाख एकोणावीस हजार व शहाण्णव लाख नव्याण्णव हजार, वॉल दुरुस्ती आणि वॉल कंपाऊंड एकोणावीस लाख छत्तीस हजार व तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार. माझ्या हस्ते देखील अडत शॉप काम गोडाऊनकडील वॉल दुरुस्तीचं भूमिपूजन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचं, आयोजकांचे व बाजार समितीचे मनपूर्वक आभार. शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या हितासाठी नेहमीच कार्यरत राहण्याचा प्रयत्न करीन. यावेळी बोलताना मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीने जसं काम केलं आहे तसं प्रत्येक मार्केट कमिटीने करायला हवं. कोऑपरेटिव्ह सेक्टर जातीपातीच्या विचारांपलीकडे जाऊन वाचवणं गरजेचं आहे. जो कोऑपरेटिव्ह वाचवेल त्यालाच मत द्या. ते पुढे म्हणाले, राजकारण हे विरोधकांशिवाय चालत नाही. विरोधक हा मार्गदर्शक आणि सूचक असतो, त्यांची टीका आपल्याला सुधारणारी असते. स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत बोलताना पाटील यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना थेट कान उघाडणी करत म्हटलं, युती करा, झेडपीमध्ये वेगवेगळी वारे करू नका, कार्यकर्ते त्यांना संपून जातील असे सांगतात युती करून आणि आतून म्हणतात स्वबळाची तयारी ठेवा, मग तुम्ही शंभर जागा लढवणार, आम्ही पन्नास लढू, असं म्हणणं योग्य नाही, असंही किल्ल्यांचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आपल्या भाषणात सांगितले. यावेळी तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ, व्यापारी महामंडळ, हमाल मापारी महामंडळ यांच्यासह तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
कमिटीने सुंदर काम सुरू केलं आहे.
माजी आमदार आमच्या आत्या लताताई चंद्रकांत सोनवणे, तसेच जिल्हा दूध संघाचे आणि पणन महासंघाचे महाराष्ट्र पणन महासंघाचे व्हाईस चेअरमन रोहितदादा पाटील, रोहितदादा निकम, घनश्यामभाऊ अग्रवाल जिल्हा जे डी सी सी बँकेचे संचालक, तसेच स्टेजवरील सर्व सन्माननीय व्यक्ती, आलेले सर्व सरपंच, सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य,
त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचं गोडाऊन्स असतील, जे सी पी लोकार्पण सोहळा असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. माल स्टोरेज करण्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांचे पानंद रस्ते जे आपण कल्पना होती, शेतकऱ्याचा शेतीपर्यंत जाणार रस्ता करण्याचा त्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्यांचं मी खूप कौतुक करतो. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक मार्केट कमिटीने अशा पद्धतीनं काम करावं असा हेवा वाटेल अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे.
भाऊ, राज्यात अतिवृष्टी आणि ओला दुष्काळाची मागणी करण्यात येत आहे.
आपल्याला नमन करतो. आलेले सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, तालुक्यातील आलेले शेतकरी, आपल्याला नमन करतो.
हे बघा, जवळपास प्रमुख नमन मी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन आणि सदस्यांना करतो, कारण की तुम्ही तिथे बसलात म्हणून आम्ही इथे उभो आहोत, थांबले.
बत्तीस मंडळ आपले ओल्या दुष्काळामध्ये दिसत आहेत आणि अजूनही सर्वे सुरू आहे. त्याच्यामध्ये जसजसे लोकांचे नुकसान झालेले आहे तसजसे त्यांच्या पद्धतीची माहिती येईल. सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे.
त्यापेक्षा आभार आम्हाला इथे निवडून दिल्याबद्दल.
भाऊ, काय ज्या काही मंडळांमध्ये किंवा काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झालेली नाही आहे, परंतु सततचा पाऊस आहे.
अण्णासाहेब, गुलाब भाऊ बोलले की तुम्ही जे
सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या
सततच्या पावसाचे
जेसीबी घेतला, आता
मोठ्या प्रमाणात.
सुद्धा आम्ही या ठिकाणी आता तहसीलदारांना मी चोपड्यामध्ये सुद्धा सूचना दिली आहे की सततच्या पावसाचा सुद्धा विचार करा, पिकाची परिस्थिती कृषी अधिकाऱ्याकडनं तपासा आणि जर कोणी त्याच्यामध्ये पात्र होत असेल तर त्यांना मदत करा.
तुमचं बघून आम्ही जेसीबी घेतोय पण तर मित्रांनो, चोपडा तालुक्याची बाजार समिती एक तेवीस मे दोन हजार तेवीस ला आम्हाला बाजार समितीत संचालक म्हणून निवडून.
नाम से दे दो, आपके पिताजी के नाम से दे दो, आपकी माँ. आम्ही पण तुमचं पाहून काढतोय, कारण की तुमचं आणि आमचं एकच आहे ना. इकडची हवा बनते तिकडे, तिकडची हवा बनते इकडे. गाला कपडा आणि चला चोपडा. बरोबरीला आम्ही जाऊ शकत नाही, कारण की आमची कमाई तेवढी नाही. आता तुम्ही एफ डी जेवढी सांगताय तेवढा तर गल्ला आमच्याकडे पुरा नाही. पण संचालक मंडळाच्या मनामध्ये जर असलं की मला शेतकऱ्याचं भलं करायचं आहे तर तो करू शकतो, याचं जिवंत उदाहरण म्हणजे चोपडा मार्केट कमिटी आहे. जळगाव मार्केट कमिटीमध्ये आमचं पॅनल पडलं, पण तिथले जे सभापती होते ते अण्णांचे भाऊ म्हणून मी बडाई नाही मारत, तिथं माझे विरोधक होते. लकी अण्णा ते एक बरोबर होते, ते लकी अनलकी झाले, तो विषय सोडा. पण हे दोघं एकत्र असल्यावर यांचं पॅनल निवडून आलं. देवकर आप्पाचे सगळी सगळी मंडळी एकत्र होती, आमचे पॅनल पडलं. तर किनोद फाट्यावर चार कर्मचारी उभे राजा, चारही उभे राहत बरोबर, आणि शिस्त लागली. एकही कर्मचाऱ्याचा पीएफ आज असं म्हणू शकत नाही की पीएफ त्याचा शिल्लक आहे. एकही कर्मचाऱ्याचं निवृत्ती वेतन, एकही कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे पैसे शिल्लक आहे असं होऊ शकत नाही. मी त्यांना म्हणलं, त्यांचं अभिनंदन केलं, चांगलं झालं म्हणलं आमच्याकडे मार्केट आहे, कारण की तुम्ही तरी चांगली वळण लावली, आज त्यांच्याकडे पैसे शिल्लक आहे. धरणगाव मार्केट कमिटीमध्ये सुद्धा आता आम्ही पैसे शिल्लक टाकतोय. आमची पण एखादी कोटीची एफडी झाली, पण आमचा जीव छोटा आहे. प्रायव्हेट मार्केट कमिटीने जो घोर घातलेला आहे त्याच्यामुळे आमचा जीव छोटा आहे, नाही तर आमच्याकडे जेवढ्या जिनिंग आहे तेवढ्या तुमच्या चोपडा तालुक्यात नाही. शेतकरी इथे एसी मध्ये झोपेल, याच्यावरती काय पाहिजे? येणाऱ्या एसीला, येणाऱ्या शेतकऱ्याला आरोचं पाणी मिळेल, हेच पाहिजे शेतकऱ्यांना. आणि आज ते मार्केट कमिटीने केलं आणि जेसीबी आपण आणलाय. मी पहिलेच बोललो होतो, फुकटमध्ये द्यायच्या नका, बिलकुल नाही द्यायचे. फुकट दिलं तर शेतकरी म्हणून काय मग चला त्या तुम्हाला वावर नागलेलं ना, तू वावर घाल तर तू चाल झालं ती बहीण लॉकडो मारू. तर सांगायचा अर्थ असा आहे की फुकटमध्ये नको. मी पण तसंच सांगितलं धरणगाव मार्केट कमिटीला, ज्या शेतकऱ्यांची शेती आहे पहिले त्यांचं एनओसी घ्या. शंभर शेतकरी ना त्यांचं लेखी घ्या की आम्ही अडवणार नाही, नाही तर नव्याण्णव करून देत आणि एकच मध्ये ददर दुल्ला उभा राहिला की जे शिप आहे. प्रत्येक गावात अजून रावण जिवंत आहे, मेलेले नाही. असतो, मार्गदर्शक असतो. विरोधकांनी केलेली टीका ही आपल्याकरता फायद्याची असते, त्याच्यामुळे आपण सुधारतो. आता आमच्यावर किती टीका करता लोक, भरपूर करा टीका, आमचं कामच आहे टीका ऐकायचं. करून करून काही होतं का? पाच सहा निवडून आलो आम्ही, कर तू टीका, हा को तयार येतात आवजी इथे मैदान. आता गुंडे लोक निवडून येतात इथे तीन तीन सव्वा, मग आणि काय पाहिजे तुम्हाला? आहे का नाही? म्हणजे तुम्ही वेगळा अर्थ काढा, तुम्हाला माहिती आहे. तर तो अकरा वाजता उठून मग त्याची काय दिनचर्या बारा वाजता सुरू होते, म्हणून कंटाळलेले असता लोक, गावात दिसलाच नाही बा म्हणून मतदान बदलवता पहिल्या वेळेस. पण दुसऱ्या वेळेस तुम्ही प्रॅक्टिकल किती आहे याच्यावर लोक मत देतात. तिसऱ्या वेळेस त्यापेक्षा कठीण परीक्षा असते, चौथ्या वेळेस म्हणजे नेहमी दर वेळेस परीक्षा ही कठीण असते. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस तीन तीन चार चार पाच पाच वेळेस निवडून येतात त्यावेळेस लोकांनी मान्य केलेला तो नेता असतो. आम्ही तर बरेच चढ उतार पाहिले, आम्ही तर सालभर गद्दार ऐकलो, आज मी कान म्हणजे जात तिथे. भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लग की जे वारे करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय सव्वाची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते. अण्णा तर खुश आहे, आम्हाला अंदा काय रे दुःखी बी आहे. पाच सीट एस टी, एस टी तर चालत नाही, मग एस टी घुसली तुम्हाला गावामध्ये चोपडा पाच सहा आहे सीट एस टी आहे. चंद्रशेखर दादा तयारी होते, पण का तुम्हारी बी नाही झाली काय. तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्रित कार्यकर्त्याचा विचार केला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही. आता राष्ट्रवादीवाला विचारला तू किस काय भाई, तू शरद पवार काय?